शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वडुले येथे शेतकरी बाबासाहेब सरोदे यांच्या आत्महत्येनंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या कुटुंबीयांची भेट घेऊन सांत्वन केले. या घटनेमुळे व्यथित होऊन त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. महाराष्ट्रात आणखी किती शेतकरी आत्महत्या करतील आणि किती कुटुंबे निराधार होतील, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हमीभाव कायदा आणि इतर प्रमुख मागण्या. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी हमीभाव कायदा करणे अत्यंत गरजेचे आहे, असे आंबेडकर यांनी स्पष्ट केले. या कायद्यात हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची तसेच त्यांना तुरुंगात पाठवण्याची तरतूद असावी, अशी मागणी त्यांनी केली. बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पक्षाची भूमिका देखील यावेळी स्पष्ट केली. जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर हमीभावाचा कायदा नक्कीच लागू करू, असे आश्वासन त्यांनी दिले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारने त्वरित हा कायदा करावा, अशी त्यांची ठाम मागणी आहे.
आज आपण बाबासाहेब सरोदे यांच्या घरी निवासस्थानी या ठिकाणी पोहोचलेला आहात. आपण अ, याविषयी सरकारला काय सांगा?
काय प्रत्येक पाच वर्षानंतर, सात वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा, तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण का एका बाजूला हमी भाव याचा कायदा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला जर असा हमी भावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे. जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असणारी भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे.
गेली तेरा दिवस झाले, अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली नाही, तर प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, आपल्याला काय वाटतं?
या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन.
खऱ्या अर्थाने हे कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नाचा भवितव्यामध्ये मोठा प्रश्न आहे. यांचा काय दखल घेतली पाहिजे शासनाने?
शासनाला माझ्या अंदाजानं कुटुंबाची असणाऱ्या तीन मुलं जी आहेत त्यांची असणारी शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे. त्याचा फार बोजा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या त्या संदर्भातलं हे करायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ आहे. या दोन्ही ह्याच्यामार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळाकडून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या योजना चालल्या त्याच्यामध्ये फक्त कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल, आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी अपेक्षा आहे का आमच्यापर्यंत आलीत आणि या- याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबाला?
नाही, मी जसं म्हणालो मगाशी की आम्ही जी काही शासनामार्फत आणि योजनेमार्फत असणारा जे काही शासनाचे आहेत त्याच्यामध्ये हे कुटुंब सहभागी हो, या कुटुंबाचा समावेश होईल आणि त्यांना सगळ्यांना असणारा ती मदत मिळेल हे आम्ही त्या ठिकाणी पाहू.